Pune आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय जे करणे आवश्यक होते, गेल्या अनेक दिवसापासनं काही विषय हे प्रलंबित होते, ते बऱ्याच अंशी पूर्ण करण्यात आपल्याला यश आलं. सर्वप्रथम पुण्याच्या विमानतळाच्या पार्किंग बेला एक अपघातग्रस्त विमान जे अनेक दिवस त्या ठिकाणी दुरुस्ती चालू असल्यानं पुण्यातील प्रवाशांना या विमानतळावरनं प्रवास करताना सातत्यानं एक तास, दोन तास, तीन तास अशा अंतरानं उशिरानं विमानाची सेवा मिळत असल्यानं खूप त्रास सहन करावा लागत होता. या विमानाच्या दुरुस्तीला साधारणतः अजून एक महिना जाणार होता आणि प्रवाशांचे अजून या निमित्तानं या सगळ्या संदर्भात नक्कीच त्यांना खूप त्रास झाला असता आणि म्हणून त्याच्यामध्ये एक तात्काळ मार्ग काढण्याचं ठरलं की हे विमान जवळच असलेल्या आपल्या सगळ्या संरक्षण खात्याच्या जागेवरती शिफ्ट करण्यात यावं आणि जेणेकरून तिथे दुरुस्ती चालेल आणि आपलं पार्किंग बे रिकामं होईल. म्हणून मी माननीय राजनाथ सिंग साहेबांना मागच्या आठवड्यात भेटलो, त्यांना ही विनंती केली की पुण्यातनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा खूप त्रास होतोय, आपण कृपया परवानगी द्यावी आणि ते विमान आपल्या जागेमध्ये जर शिफ्ट केलं तात्पुरतं, जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत. त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली आणि ते विमान संरक्षण खात्याच्या जागेमध्ये शिफ्ट झालं आणि आता बऱ्यापैकी शंभर टक्के हा त्रास नागरिकांचा, प्रवाशांचा संपला. दुसरं, Pune विमानतळाच्या धावपट्टीचं विस्तारीकरण, रनवे एक्सपान्शनच्या विषयामध्ये सुद्धा खूप काही गोष्टी घडत गेल्या. याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये जर पुण्यातनं टाईप ई, टाईप डी या प्रकारच्या विमानाची जर उड्डाणं होणार व्हायला हवी आहेत, आंतरराष्ट्रीय उड्डाणांची संख्या वाढवायची आहे, तर धावपट्टीचं विस्तारीकरण होणं हे खूप महत्त्वाचं आहे, खूप आवश्यक आहे. आणि म्हणून राज्य सरकार सुद्धा या विषयात सातत्यानं पाठपुरावा करत होतं. या संदर्भामध्ये पस्तीस एकर ही संरक्षण खात्याची आणि एकशे छत्तीस एकर साधारणतः खाजगी जागा ही आपल्याला भूसंपादन या सगळ्या जागेचं संपादन करायचं आहे आणि म्हणून त्यासाठी एक ओ एल एस सर्वे होणं खूप महत्त्वाचा होता आणि त्याला संरक्षण खात्याची मान्यता हवी होती. हाही विषय माननीय राजनाथ सिंग साहेबांशी आम्ही बोललो आणि तात्काळ त्यालाही आता ओ एल एस सर्वे हा ए आयच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे हा सर्वे झाल्यानंतर पुढच्या भूसंपादनाचा मार्ग आपला मोकळा होईल आणि रनवे रनवे एक्सपान्शनचा विषयाला गती मिळेल. पुण्याच्या एअरपोर्टवरनं, पुण्याच्या विमानतळावरनं पुढच्या काळातली आपली जी काय पुणेकरांची किंवा एकूणच या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातील लोकांची अपेक्षा आहे ती निश्चितपणे पूर्ण होईल. तिसरा खूप महत्त्वाचा विषय जो पुण्याचं नवीन टर्मिनल बांधून झालं पण ते अजून कार्यान्वित होत नव्हतं, त्यासाठी काही गोष्टींची पूर्तता होणं खूप आवश्यक होतं. एक म्हणजे तिथे असलेला सी I S एफचा जो मॅनपॉवर जे आहे, आपल्याला मनुष्यबळ जे आवश्यक होतं ते खूप दिवस झालं आपल्याला ते मिळणं गरजेचं होतं आणि त्याला विलंब होत होता. आणि म्हणून मागे माननीय गृहमंत्री अमितभाई शाह यांना मी पत्रव्यवहार केला आणि चार दिवसापूर्वी दिल्लीमध्ये त्यांची या विषयासाठी भेटही घेतली आणि त्यांना ही अडचण आम्ही त्या ठिकाणी सांगितली, त्यांना विनंती केली की आम्हाला सी I S एफचा मनुष्यबळ आम्हाला आवश्यक आहे आणि आमचं टर्मिनल बांधून तयार झालंय. ताबडतोब काल संध्याकाळी माननीय अमितभाई शहांच्या गृह मंत्रालयानं दोनशे बावीस म्हणजे तसं दोनशे एकोणसत्तर एकूण दोनशे बावीस हे नवीन टर्मिनलसाठी आणि उर्वरित ही जुन्या विमानतळाच्या आपल्या टर्मिनलसाठी दोनशे एकोणसत्तर सी I S एफचा मनुष्यबळ आपल्याला मंजूर केला, तसं पत्रही त्यांनी पाठवलं. आणि आता मला असं वाटतं की आमचं नवीन टर्मिनल सुरू होण्याच्या संदर्भातली सगळ्या पूर्तता पूर्ण होत आल्यात. एक आपल्याला फक्त इमिग्रेशनचं शिफ्टिंग हा विषय त्यांच्याच मंत्रालयाशी संबंधित आहे, त्यामुळे तोही विषय मी त्यांच्याशी त्या ठिकाणी मांडला की इमिग्रेशन जे जुन्या टर्मिनलचं इमिग्रेशन जे आहे, सगळी सिस्टीम जी आहे ती नवीन टर्मिनलला शिफ्ट करायची आहे, तर त्या संदर्भात सुद्धा पत्रव्यवहार झाला, बोलणं झाले आणि ते सुद्धा आता लवकरात लवकर तेही होईल. म्हणजे पुढच्या काही दिवसात, अनेक दिवसांची जी प्रतीक्षा होती, पुण्याचं आपलं अत्यंत सुंदर अत्यंत चांगल्या दर्जाचं बांधलेलं जे टर्मिनल आहे ते आता पुढच्या काही दिवसात सुरू होण्याचे सगळे जे काही त्याच्यामधल्या त्रुटी अडथळे होते, ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या आता सगळ्या कंप्लीट झाल्यात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकरांच्या दृष्टीनं, एकूणच आमच्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रवाशांच्या दृष्टीनं खूप चांगल्या प्रकारची सुविधा आता पुढच्या काही दिवसात सुरू होईल याचं मला निश्चितपणे समाधान वाटतं.
साधारणतः किती दिवस अजून?
मला असं वाटतं की पुढच्या एक आठ ते दहा दिवसात नवीन टर्मिनल सुरू व्हायला अडचण नाही. त्यामुळे फक्त आता आपल्याला एक दोन किरकोळ किरकोळ विषय होते, तर याचं इमिग्रेशनचं शिफ्टिंग आता झालं आणि आता मंजूर झालंय आपल्याला. जर सी I S एफचा मनुष्यबळ आपल्याला आता त्याची मंजुरी मिळाली, पत्र आले, त्यामुळे आता त्याची पूर्ण अंमलबजावणी आता लगेच होईल आणि आपल्याला हळूहळू हा ही सगळी मॅनपॉवर मिळत जाईल.
दिल्लीमध्ये विमान दुर्घटना झाली, त्यामध्ये एकट्याचा मृत्यू झाला. काय सांगाल सर?
नाही, यात दुर्दैवी घटना आहे. मी कालही या संदर्भात बोललो, मी स्वतः जागेवरती गेलो होतो, विमानतळावरती गेलो, हॉस्पिटलमध्ये जिथे ट्रॉमा सेंटरला जिथं जखमींवरती उपचार चालू होते तिथेही गेलो. एकूणच खूप पाऊस आणि याच्यामुळे ही सगळी एकूण स्ट्रक्चर कोसळल्याचा प्राथमिक अंदाज येतोय, पण आम्ही त्याच्यामध्ये लगेच डी जी सी एचा एक चौकशीची समिती, डी जी सी एची एक चौकशी समिती त्या ठिकाणी नेमली आहे, ती पूर्णपणे त्याचा तपास करेल आणि त्याच्यामधनं जो काही अहवाल आहे त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल. आणि याच्यामध्ये दुर्दैवाने एक व्यक्ती मृत्यू पावली आहे, सहा ते सात लोक साधारणतः जखमी आहेत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी सकाळपासून या सगळ्या याच्यात आमच्या आमचे कॅबिनेट मिनिस्टर असतील, मी असेल, या सगळ्या घटनेचा सातत्यानं ते आढावा घेत होते, संपर्कात होते. या केंद्र सरकारने या मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबांना वीस लाखाची आर्थिक मदत आणि जखमींना तीन लाख रुपयाचं अर्थसहाय्य त्यांच्या उपचारासाठी हे जाहीर केलेत. आम्ही पूर्णपणे त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. दोन हजार आठ नऊ साली बांधलेलं हे जे काही टर्मिनलचा हा सगळा भाग होता तो काल अचानक कोसळला आहे आणि त्यामुळे आता यामुळे देशातील सर्वच जी काही विमानतळ आहेत, जी काही टर्मिनल्स आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि ती सुद्धा आता कारवाई सुरू होईल.
प्रफुल्ल पटेल म्हणतात दुर्घटना आहे ती, त्यात माजी मंत्र्याची चौकशी कशासाठी?
नाही, आता डी जी सी एचा विषय आहे, त्यांच्याकडे चौकशीचे निर्देश दिले आहेत आणि स्वाभाविक आता कुठं सिस्टीम आहे, कोणी काम केलं, कुठल्या कंपनीने केलं, त्याची साधारणतः एक आपण सगळी माहिती समोर येईल, मग याच्यावरती बोलू.
त्यांची चौकशी होणार?
आता डी जी सी एचा अहवाल येईल, व्यक्तिगत हा विषय नसतो, हा शेवटी सिस्टीमचा विषय आहे.
त्यांचं असं म्हणणं की मी माझी त्या काळात मी मंत्री होतो, माझी चौकशी का करतो, असं त्यांचं एकूण
नाही, असं कोण कुठं म्हणलं. आता डी जी सी एचा अहवाल येईल, डी जी सी एचा अहवाल आल्यानंतर पुढचं होईल.
विमानतळाचे प्रश्न मार्गी लागलेत, पण विमानतळापर्यंत पोहोचायला जी वाहतूक कोंडी, तुम्ही निवडणुकीतही मुद्दा गाजला होता, तर त्याच्यावरती काही
नाही, काही रस्ते हे भूसंपादनाच्या प्रक्रियेमध्ये आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये, जसं मी मागच्या काही दिवसात ह्या बऱ्याच काही घडामोडी घडल्या, माननीय विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, यांच्या यांच्याशी या संदर्भात बैठका झाल्या, हे सगळे विषय माळू मार्गी लागत आहेत. तसंच महापालिका आयुक्त आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत ह्या सगळ्या आजूबाजूचे रस्ते हे चांगले लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी, वाहतुकीच्या दृष्टीनं सोयीचं होण्यासाठी म्हणून पुढच्या काही दिवसामध्ये त्याची बैठक आम्ही लावलेली आहे. येस, धन्यवाद. पॉलिटिकल कशाला?
अर्थसंकल्प जाहीर झाला महाराष्ट्राचा, पण पुण्याला काही मोठं
मला माझा विषय आहे, मी
पुण्याला वाली कोण आहे सध्या?
सगळे जनता आहे वाली, जनताच.
पालकमंत्री कोण?
चलो, धन्यवाद.
तुम्ही सांगितलं अण्णा, ड्रग्ज प्रकरण गाजतंय पुण्यातलं.
काय घोषणा परत एकदा बाईट स्वरूपात सांगा जरा.
Pune
नाही झालं ना, याच्यातनं तुम्ही ते याच्यातनं
पाहिजे, परत पाहिजे.
याच्यातनं तेवढं तुम्ही हे करा.
ड्रग्ज प्रकरण ड्रग्ज प्रकरण पुण्यात गाजतंय. तुम्ही सांगितल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करण्यात आली, परंतु ड्रग्ज प्रकरण थांबताना दिसत नाही. दर काही दिवसांनी हे ड्रग्ज प्रकरण पुढे येत असतात.
मला असं वाटतं की पुण्याच्या दृष्टीनं निश्चित ह्या काही घटना घडल्या त्या चांगल्या नाहीत. आम्ही सगळ्यांनी सांगितलंय, माननीय याच्यात मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः जातीनं लक्ष घातलंय, कारवाई होतीये. मी त्यावेळेला माननीय पोलीस आयुक्तांना सांगितलं की आता याच्यात छोटी मोठी कारवाई नाही, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलं तिथले वरिष्ठ पोलीस निलंबित करा, त्यांच्यावर कारवाई करा. ते झालं. मला असं वाटतं की समूळ हे सगळं जर सगळं थांबवायचं असेल तर मी त्या संदर्भात सुद्धा स्वतः आयुक्तांशी सांगितलं की यासाठी एक स्वतंत्र कक्ष चालू करा, स्वतंत्र यंत्रणा लावा, मुळासकट जा, येतंय कुठून, वापरतंय कोण, आणतंय कोण, एकाला याच्यामध्ये सोडता कामा नये. ही भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, मी घेतली. पण मला एवढंच या निमित्तानं सांगायचंय की ह्या घटना घडल्या त्या नक्कीच चांगल्या नाहीत, पण कोणीतरी उठायचं आणि या शहराच्या संस्कृतीवरती, या शहराच्या मला वाटतं की आमच्या ह्या इतकी वैभवशाली आमची परंपरा आहे, संस्कृती आहे, या शहराचं एक वेगळं नाव देशात आहे. ह्या अप्रिय घटना नक्की घडल्या, त्याच्यावरती कारवाई होतीये, त्याच्यावरती आपण शंभर टक्के सगळे एकत्र काम करू. पण कोणीतरी इथं हे मिळतंय, तिथं ते मिळतंय, या शहराच्या कृपया करून मला असं वाटतं की राजकारण याच्यात बाजूला ठेवू, या शहराचं नाव पुढच्या काळात खराब होणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे कुठलीही प्रतिक्रिया देताना, कुठलं वक्तव्य करताना प्रत्येक राजकीय व्यक्तींनी याची खबरदारी घ्यावी. या माझ्या बोलण्यामुळे, या माझ्या कृतीमुळे माझ्या शहराचं नाव देशात जगात खराब होईल का याची काळजी मात्र होणार नाही, याची काळजी प्रत्येकाने घ्यावी मला असं वाटतं. नाहीतर खूप काय चाललंय आणि खूप पंजाबची तुलना करा ह्याच्याशी. माझी विनंती आहे प्रत्येकाला की माझ्यासहित सगळे आपण या सगळ्या विषयावरती आपण एकत्र काम करू, राजकीय विचार बाजूला ठेवून. शेवटी आपण या शहराचे नागरिक आहोत, पण आपल्या शहराचं नाव खराब होईल, बदनाम होईल असं वक्तव्य, अशी कृती कृपया कुणी राजकीय व्यक्तींनी करू नये असं माझा मैत्रीचा सल्ला प्रत्येकाला आहे.
पण पण हे नाव मुद्दाम कुणीतरी खराब करतंय असं तुम्हाला वाटतंय का?
राऊत सकाळीच येऊन बोलून गेले तुमच्या पंजाब.
मला असं वाटतं की मुद्दाम असं मी म्हणणार नाही, पण घटना घडतायत का तर घडल्या, त्याच्यावरती कारवाई चालू आहे, त्याच्यावर सगळेजण सतर्क आहोत. पुणेकर स्वतः सतर्क आहेत, पुणेकर त्याच्याबद्दल खूप संवेदनशील आहेत, सगळे राजकीय नेते. पण मुद्दाहून कुठेतरी पुण्याचं नाव मला असं वाटतं की सातत्यानं कुठेतरी खूप काहीतरी जगाच्या एकदम अगदी खूप काही वेगळं या शहरात चाललंय, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला आहे, ड्रग झालाय, माफिया, मला असं वाटतं की या घटना घडतात, त्याच्यावरती कारवाई होतीये, त्याच्यावरती काम आपण सगळे करतोय. भविष्यात हे होणार नाही यासाठी सुद्धा आपण सगळेजण प्रयत्न करतोय. पण सातत्यानं वारंवार कुठल्याही राजकीय नेत्यांनी पुण्याचं नाव खराब होऊ नये याची काळजी घ्या, ही माझी विनंती आहे.
अण्णा अण्णा एक मिनिट, हा शेवटचा प्रश्न अण्णा.
वाद
अण्णा शेवटचा प्रश्न, पावसाळी अधिवेशनात अण्णा शेवटचा
नाही, मला अधिवेशन याच्याशी संबंधित राज्यातलं नाही.
एक मिनिट थांब.
राज्यातले नेते आहेत, सक्षम आहेत, ते करतील.
हो, आज संजय राऊत असं म्हणाले आहेत की पुण्याचं नाव खराब होत आहे, पुण्याला अं, केंद्रीय राज्यमंत्री पद देखील मिळालेलं मिळालेलं आहे, पण हे जे ड्रग्ज येत आहेत ते गुजरात मार्गे येत येत आहेत, तर त्यावर पुण्याच्या अं, खासदारांनी, मंत्र्यांनी भूमिका मांडावी असे देखील ते म्हणाले.
मला असं वाटतं उगाचच काहीतरी वाटतंय म्हणून आपण बोलायचं. कुठलाही विषय असेल मांडताना बोलताना आपल्या हातात काहीतरी त्याचा पुरावा असावा, आपल्याकडे काहीतरी संदर्भ ठोस असावेत. उगाचच उठायचं रोज मोदीजींवरती टीका करायचं, उगाच उठायचं अमित भाईंवरती टीका करायचं. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता हे पाहतीये, त्यामुळे विरोधासाठी विरोध आणि कुणासाठी ते बरं व्यक्तिगत आकसापोटी काहीतरी बोलायचं हे थांबवा. मला असं वाटतं राजकारण राजकारणी ठिकाणी करा, निवडणुका आहेत, राजकारण हे सगळं करू, पण माझ्या शहराचं नाव खराब होण्यासाठी करताय म्हणून मला असं वाटतं की हे कुणीही करू नका. माझी विनंती आहे, शहरातले नेते असतील किंवा बाहेरचे असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, या शहराचं नाव बदनाम होईल असं वक्तव्य आणि कृती कृपया करू नये. ह्या घटना घडताय, त्याच्यावरती आपण सगळे मिळून काम करू. या शहराचं नाव खराब होणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची. धन्यवाद.
पण ड्रग्सचा अण्णा.
अण्णा, कोयता गँग, अण्णा अण्णा शेवटचा प्रश्न, कोयता गँग ड्रग्ज प्रकरण असेल, पोलीस आयुक्त, पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी पदभार घेतल्यापासून या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. अधिवेशनात देखील पोलीस आयुक्तांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. पोलीस आयुक्तांनी राजीनामा द्यावा.
मला असं वाटतं की हा विषय मी योग्य त्या त्या वेळेला मांडलाय. मला आता त्याच्यावरती बोलायचं, कारण मी प्रत्यक्ष याच्यावरती रोज काम करतोय, मी सगळ्यांच्या संपर्कात आहे, मी रोज काम करतोय याच्यावरती, जरी दिल्लीत असलो कुठला असलो. मला या शहरातनं आम्हाला हे सगळं समूळ काढून टाकायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या शहरात नाही झाल्या पाहिजेत, यासाठी आम्ही काम करतोय. त्यामुळे त्याला त्याला जबाबदार असलेला कुठलाही विषय असो, कुठली व्यवस्था असो, यंत्रणा असो, त्याची जबाबदारी जेव्हा निश्चित होईल तेव्हा कारवाई नक्की होईल.
असं काही कारण दोन नंबरचे धंदे सगळे बंद आहेत पुण्यात, म्हणून काही काही जाणीवपूर्वक घडवले जाते का असं काही?
नाही, मला याच्यात अधिक नाही आता बोलायचं, पण मी तुम्हाला सांगतो की ही शेवटी या शहराची ही संस्कृती की अशा काळात सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. जो दोषी आहे, जो चुकीचा आहे त्याला मात्र सोडणार नाही कोणीच. पण उगाचच काहीतरी आपण उठायचं आणि बेछूट आरोप कर सुटायचं आणि पुण्याची बदनामी करायचं, हे आम्ही कुणी सहन करणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.